शिवराज दिवटे नामक तरुणाला झालेल्या अमानुष मारहाणीमुळे बीड जिल्हा व तेथील गुन्हेगारी पुन्हा एकदा चव्हाट्यावर आली आहे. करुणा मुंडे यांनी या प्रकरणी धनंजय मुंडे यांना आरोपीच्या पिंजऱ्यात उभे करत त्यांच्यामुळेच बीडमध्ये गुन्हेगारी फोफावल्याचा आरोप केला आहे. करुणा मुंडे या धनंजय मुंडे यांच्या पत्नी असल्याचा दावा करतात. याविषयी कोर्टात दावा सुरू आहे. बीडमध्ये नुकतेच शिवराज दिवटे नामक तरुणाला एका टोळक्याने अमानुष मारहाण केल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. मारहाण करणाऱ्यांनी तुझा संतोष देशमुख पार्ट 2 करू अशी धमकी दिली आहे. या पार्श्वभूमीवर करुणा मुंडे यांनी धनंजय मुंडे व पंकजा मुंडे यांच्यावर उपरोक्त आरोप केला. विशेषतः शिवराज दिवटे यांना झालेल्या मारहाणीमागेही धनंजय मुंडे यांनी पोसलेल्या गुंडांचाच हात असल्याचा आरोप त्यांनी केला आहे. करुणा मुंडे म्हणाले की धनंजय मुंडे हे बीडमधील सर्वच गुंडांना पोसत आहेत, त्यामुळे त्यांच्यावरच पहिल्यांदा कारवाई करण्याची गरज आहे. सरकारने अतिरेक्यांविरोधात ऑपरेशन सिंदूर राबवले, तशीच मोहीम आता बीडमध्ये राबवण्याची गरज आहे, कारण या ठिकाणी गुन्हेगारांच्या अनेक टोळ्या आहेत. बीड जिल्ह्यात जवळपास 10,000 गुंड आहेत. या सर्वांचा एन्काउंटर करा अशी माझी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व सत्ताधारी भाजपच्या नेत्यांना विनंती आहे. करुणा मुंडे यांनी यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार व मंत्री पंकजा मुंडे यांचेही नाव घेतले. धनंजय मुंडे व पंकजा मुंडे हे एकाच माळेचे मणी आहेत. या दोघांमध्ये कोणताही फरक नाही. हे दोघेही गुन्हेगारांच्या टोळ्या पोसतात. उपमुख्यमंत्री अजित पवार पुण्याचे पालकमंत्री आहेत. पुण्यातही गुन्हेगारी वाढली आहे. मग ते बीडमध्ये जाऊन काय गुन्हेगारी कमी करणार? उलट ते बीडला आले तर गुन्हेगारींच्या संख्येत आणखीन जास्त भर पडेल. बीडमधील गुंडाराज कमी करण्यासाठी एकच उपाय आहे, तो म्हणजे एन्काउंटर. एन्काउंटरचा प्रयोग झाला तरच येथील गुंडेगिरी कमी होईल. धनंजय मुंडे यांचे काढून घेतलेले मंत्रिपद बीडच्याच एखाद्या आमदाराला द्यावे. त्यांच्याकडे हे पद गेल्यास मी पुन्हा लढा देईन. पंकजा मुंडे या सध्या धनंजय मुंडे यांच्या पाठीशी उभ्या ठाकल्या आहेत, असा दावाही करुणा मुंडे यांनी केला. उल्लेखनीय बाब म्हणजे बांद्रेस्थित कौटुंबिक न्यायालयाने मार्च महिन्यात धनंजय मुंडे यांना करुणा मुंडे यांना दरमहा 2 लाख रुपयाची पोटगी देण्याचे आदेश दिले होते. धनंजय मुंडे यांनी या आदेशाला माझगाव सत्र न्यायालयात आव्हान दिले होते. या प्रकरणी गत महिन्यात झालेल्या सुनावणीत करुणा मुंडे यांनी आपल्या लग्नाचे विविध पुरावे सादर केले होते.
आपणच मुंडे यांच्या पहिल्या पत्नी असल्याचा दावा केला होता. पण मुंडे यांच्या वकिलांनी त्यांचा हा दावा धुडकावून लावला होता. करुणा यांची दोन्ही मुले माझी आहेत, पण त्या माझ्या पत्नी नाहीत, असे ते म्हणाले होते. अखेर माझगाव कोर्टाने दोन्ही बाजूच्या युक्तिवाद ऐकल्यानंतर धनंजय मुंडे यांची याचिका फेटाळून लावत कौटुंबिक न्यायालयाने यासंबंधी दिलेल्या निर्णयावर शिक्कामोर्तब केले. SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलसाठी सुनील टाक.